मनाविरुद्ध लग्न केल्याचा राग, वडिलांनी मुलगी आणि जावयावर केला गोळीबार, गोळीबारात मुलीचा मृत्यू. चोपडा शहरातील आंबेडकर नगरात काल हळदीचा कार्यक्रम सुरू होता. या हळदीच्या कार्यक्रमामध्ये सी आर पी एफ मधून सेवानिवृत्त झालेले पी एस आयची मुलगी तृप्ती हिने आपल्या मनाविरुद्ध लग्न केल्याने त्याचा राग मनात ठेवून वडिलांनी मुलगी व जावयावर गोळीबार केला. यात मुलगी जागीच ठार झाली तर जावई जखमी झाला आहे.
उच्च शिक्षित मुलगी तृप्ती हिने कमी शिक्षण घेतलेल्या मुलासोबत लग्न केलं होतं. जावई अविनाश वाघ यांच्या बहिणीच्या लग्नानिमित्त चोपडा येथे आंबेडकर नगरात हळदीचा कार्यक्रम सुरू होता. त्या ठिकाणी मुलगी व जावई आले असता किरण मंगळे यांनी आपल्याजवळ असलेल्या परवानाधारक पिस्तूलने मुलीवर आणि जावयावर गोळीबार केला. त्यात मुलगी तृप्ती जागेवरच मयत झाली, तर जावई अविनाश वाघ याच्या कमरेला व हाताला गोळी लागली असल्याने त्याला पुणे येथील पुढील उपचारासाठी रवाना करण्यात आले. गोळीबार करणारा किरण मंगळे याला उपस्थित नागरिकांनी चांगला चोप दिल्याने तो गंभीर जखमी झाला. त्याला जळगाव येथे उपचारासाठी रवाना केला आहे. अविनाश वाघ यांची आईच्या फिर्यादीवरून चोपडा शहर पोलीस स्टेशनला आरोपी किरण मंगळे यांच्याविरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक मधुकर साळवे करत आहेत.
रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. पंधरा हजार रुपयेची खरेदी करा आणि फक्त दहा हजार रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफरही सुरू. आहेरी साड्या दहा घ्या एक फ्री, पॅन्ट शर्ट जोडी दहा घ्या एक फ्री. ऑफर फक्त एकतीस मे दोन हजार पंचवीस पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज.